नमस्कार, RP recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रव्याची स्वादिष्ट खीर. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. रव्याची मस्तपैकी खीर बनवण्यासाठी आपण इथे गॅसवरती पॅन तापत ठेवलेला आहे आणि आपला इथे पॅनसुद्धा चांगला तापलेला आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत 4 ते 5 चमचा साजूक तूप. इथे आपण तूप घेतलेलं आहे. इथे आपला पॅन जरा जास्तीचाच तापलेला आहे, त्यामुळे आपण पॅनमध्ये घेणार आहोत रवा. तूप आपला चांगला तापला ना की त्यामध्ये रवा घ्यायचा आहे. इथे आपण 1 वाटी रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर तूप जास्त आवडत असेल ना तर तुपाचं प्रमाण जास्त घेतलं तरीसुद्धा चालेल. तुपाचं प्रमाण जास्त असेल ना तर मस्तपैकी आपली खीर तयार झाल्यावरती वरून छानपैकी असं तूप सुटलेलं असतं पिवळं पिवळं, त्यामुळे अजून छान वाटतं. आणि गाईचं तूप असेल तर काय आपली खीर एकदम उत्तम होते. इथे मस्तपैकी असं आपल्याला रवा परतवून घ्यायचा आहे. जेवढा आपण रवा परतवून घेऊ ना तेवढा आपला रवा खिरीमध्ये फुलतो आणि खीरसुद्धा खूप छान लागते. त्यामुळे रव्याची खीर बनवताना रवा चांगला आपल्याला परतवूनच घ्यायचा आहे. रवा परतण्याच्या आधी तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही तुपामध्ये ड्रायफ्रूट्ससुद्धा परतवून घेऊ शकता. आता मी ड्रायफ्रूट्स रव्यासोबतच भाजून घेणार आहे मस्तपैकी, म्हणजे ते आपले ड्रायफ्रूट्स असे लालसर होतात. इथे आपला आता रवा 50% होईल इतका तर लालसर झालेला आहे. यामध्ये आपण आता ड्रायफ्रूट्स घेऊयात. इथे आपण घेतलेले आहेत ही ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आपण हे इथे काजू आणि बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. आपण हे ड्रायफ्रूट्ससुद्धा आता रव्यासोबतच मस्तपैकी भाजून घेऊयात. अर्धे ड्रायफ्रूट्स आपल्याला भाजण्यासाठी सोबत घ्यायचे आहेत आणि अर्धे आपल्याला आपली खीर तयार झाल्याच्या नंतर वरतून घ्यायचे आहेत. त्यामुळे कसं मस्तपैकी असा ड्रायफ्रूटचा सुगंधसुद्धा सुटतो आणि खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतात. आपण आता मस्तपैकी ड्रायफ्रूट्स आणि रवा तुपामध्ये चांगला परतवून घेऊयात. इथे आपला आता मस्तपैकी असा रवा परतवून झालेला आहे. आपल्याला जास्तीचा सुद्धा रवा लालसर करून घ्यायचा नाही. पहा मस्तपैकी असा इथे आपला रवा परतवून झालेला आहे. यामध्ये आपण आता दूध घेऊयात. इथे आपण दूध गरम करून घेतलेलं आहे. आता रव्यामध्ये आपण मस्तपैकी दूध मिक्स करून घेऊयात. खीर बनवण्यासाठी आपण इथे 2 वाटी दूध घेणार आहोत. इथे आपण पहिले 1 वाटी तर दूध घेतलेलं आहे. खीर आपली जास्त जाड, तुम्हाला जर जाड पातळ जशी हवी असेल ना तसं दुधाचं प्रमाण घ्या. इथे पहिलं आपण 1 वाटी तर दूध घेतलेलं आहे. एका वाटी दुधामध्येच आपण पहिले रवा मस्तपैकी असा मिक्स करून घेऊयात.
पहा, इथे एकदम जाडसर असं झालेलं आहे, घट्ट घट्ट रवा. ह्यामध्ये आपण अजून 1 वाटी दूध घेऊयात. इथे आपण एकूण 2 वाटी होईल इतकं दूध घेतलेलं आहे. मी एवढ्या मापाच्या 2 वाट्या घेतलेल्या आहेत रव्याची खीर बनवण्यासाठी. तुमचा जेवढा रवा असेल ना त्यावर डिपेंड आहे की किती दूध घ्यायचं आणि किती नाही ते. आणि दुधामध्ये थोडंफार पाणीसुद्धा घ्यायचं आहे आपल्याला. मी ते पूर्ण दूध नाही घेतले, दुधामध्ये थोडंफार पाणीसुद्धा मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाणी वेगळंच गरम करून त्यामध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल, दूध आणि पाणी वेगवेगळं. इथे मी दूध आणि पाणी मिक्स करून तापवून घेतलेलं आहे आणि नंतरच ह्यामध्ये घेतलेलं आहे. इथे आपला आता रव्यामध्ये मस्तपैकी दूध तर मिक्स करून झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये साखर घेऊयात. इथे आपण घेतलेली आहे पाववाटी साखर. साखर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त घ्या, कारण कोणाला गोड जास्त आवडतं तर कोणाला आवडत नाही, त्यामुळे साखर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घ्या. इथे आपण पाववाटी होईल इतकी साखर घेतलेली आहे. साखरसुद्धा आपण रव्यामध्ये चांगली मिक्स करून घेऊयात. इथे आपण आता साखरसुद्धा रव्यामध्ये चांगले मिक्स करून घेतलेली आहे. यावर इथे आपण आता खिरीवरती झाकण ठेवून घेतलेलं आहे. आपल्याला 4 ते 5 मिनिटांसाठी इथे झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली 4 ते 5 मिनिटांमध्ये मस्तपैकी अशी रव्याची खीर तयार होईल. इथे आपल्या आता खिरीला मस्तपैकी उकळी आलेली आहे. आपण आता ह्यावरचं झाकण काढून घेतोय. इथे आपली मस्तपैकी अशी जाडसर रव्याची खीर तयार झालेली आहे. ह्यामध्ये आपण आता ड्रायफ्रूट्स मिक्स करून घेऊयात. ह्यामध्ये आपण परत एकदा वरून ड्रायफ्रूट्स घेणार आहोत. इथे आपण ह्यामध्ये आता मस्तपैकी असे ड्रायफ्रूट्ससुद्धा मिक्स करून घेतलेले आहेत आणि इथे आपली एकदम स्वादिष्ट अशी रव्याची खीर तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.